डोमगाव हे विकासाच्या वाटेवर धावणारे गाव आहे. हे गाव सुजलाम सुफलाम होण्याचे श्रेय जाते जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री, पाणी पुरवठा मंत्री, जळगाव ग्रामीणचे लोकप्रिय आमदार माननीय श्री गुलाबभाऊ पाटील यांना. तसेच गुलाबभाऊंच्या दूरदृष्टीने डोमगावपासून जे पण गाव लागून आहेत त्या गावांना अंतर्गत रस्त्यांचे जाळे गुलाबभाऊंनी तयार केले आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी तास दीड तास लागत होता तिथे आता दहा ते पंधरा मिनिटात जाणे शक्य झाले आहे.
गुलाबभाऊंमुळे पाणीपुरवठा मंत्री असल्यामुळे आम्हा गावात आमच्या गावामध्ये पाण्याची समस्या सुटली व पाण्याचा आमचा डोमगाव पाथरी शिवार रस्ता म्हणजे खराब झालेला होता, तो बन बनवला त्यांनी.
शिवरस्त्यांतर्गत गावांना जोडणारे रस्ते हे गावाच्या विकासाचे द्योतक आहे. तसेच पावसाळ्यात गावाच्या आजूबाजूने वाहून जाणारे पाणी अडवून ऐंशी लाख रुपये खर्चून बांधलेल्या लहान बंधाऱ्यांमुळे आणि नव्वद लाख रुपये खर्चून बांधलेल्या तीन केटीवेअर बंधाऱ्यामुळे डोमगाव व परिसरात पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्याचा परिणाम शेतीमाल व उत्पादनावर खूप मोठ्या प्रमाणात झाल्याने शेतकरी बांधवांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे.
यांच्यासारखे कामं करणारे आमदारच मिळाले नाही, मिळणारे नाही आणि मिळूही शकत नाही. इतके कामं गुलाबराव पाटलांनी आणि पालकमंत्र्यांनी इतके कामं दिले आपल्याला की त्याची तुलना कुठलाच व्यक्ती करू शकत नाही. पाच केटीवर झालेले आहेत आणि पाच केटीवर झाल्यामुळे आमच्या गावाच्या पाण्याची पातळी विहिरींची सत्तर फुटावरून शंभर फुटावरून पस्तीस फुटापर्यंत आलेली आहे वरती. राजकारण करण्यासाठी सर्व तयार असतात की मी मंत्री बनायला पाहिजे, मी आमदार बनायला पाहिजे, मी जी झेड पी सदस्य बनायला पाहिजे, पण या माणसासारखं काम करणारा माणूस मिळणार नाही, बनणारही नाही.
गावात अठरा लाखांच्या निधीतून काँक्रिटीकरण केले गेले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेला कंपाऊंड केल्याने विद्यार्थ्यांची खेळण्याची सोय झाली आहे. गावामध्ये गावकऱ्यांच्या सोयीसाठी वीस लाख रुपये खर्चून भव्य असे सभामंडप बांधण्यात आले आहे. गावकऱ्यांच्या सर्व प्रकारच्या अडचणी सोडवण्यासाठी गुलाबभाऊ नेहमीच पुढाकार घेत असतात.
भाऊंबद्दल सांगायचं असं की भाऊ कोणालाही असं खाली हातानं रिटर्न पाठवता नाही आणि सर्वांचं सुखदुःखामध्ये सामील होता, गोरगरिबांचं कामं करता आणि विशेष म्हणजे भाऊची भाऊंमुळे गावागावात आणि चांगलं प्रगती झाली लोकांची, म्हणजे सर्व रस्ते वगैरे. आता मला स्वतः दोन डिप्या भाऊंनी मंजूर करून दिल्या. मी दोन एक वर्ष फिरलो पण श शेवटी भाऊंपाशी गेलो निराश होऊन सण भाऊंनी मला म्हणजे पदरातच झेलला असं समजून समजायला, म्हणजे त्यांनी निराश मला पाठवलं नाही, मला दोन डिप्या त्यांनी मंजूर करून दिल्या. आणि शेवटी मला जे लाईटचा प्रॉब्लेम होता तो लाईटचा प्रॉब्लेम माझा सॉल्व झाला आणि आता माझ्या शेतात दोन्हीकडे डिप्या बसल्या, म्हणजे माझ्यामुळे इतर लोकांना त्याचा फायदा होईल आणि हे सर्व भाऊमुळेच शक्य झालं.
गुलाबभाऊंचा एकच ध्यास, सुशासनानेच होईल ग्रामीण भारताचा विकास.